कधी हाती न घेता तलवार, कधी साऱ्या जगावर राज, असे म्हणत भारतामध्ये जेव्हा अशांती व अहिंसेचा स्रोत होता तेव्हा भारतालाच नव्हे तर अख्ख्या जगाला शांती व अहिंसेचा संदेश देणारे महान कारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना माझे त्रिवार वंदन. या महाराष्ट्राचेच नव्हे तर अख्ख्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. कसा होता तो काळ, ज्या काळामध्ये गळ्यात मडकं आणि कमरेला झाडू होता. ते म्हणतात ना, एखादी रात्र कितीही काळोखी असली तरी उगवणारा सूर्य तितकाच प्रकल्प व तेजस्वी असतो. तेव्हा शूद्रांचे किड्या मुंग्याहूनही बेत्तर हाल होते. तेव्हा एका दिव्य ज्योतीचा जन्म झाला. ती दिव्य ज्योत म्हणजे भारतरत्न, विश्वरत्न, विश्वभूषण, भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन. ती ती माय सगळ्या जगाचं पोषण करणारी भीम दुधावरची साय, ती माय सगळ्या जगाचं पोषण करणारी भीम दुधावरची साय, करुणेचा झरा दीन दलितांची आई माता रमाई, करुणेचा झरा दीन दलितांची आई माता रमाई यांना माझे त्रिवार वंदन. या सर्व अनेक महामानवाला मी प्राप्ती संदीप आढाव विनम्र अभिवादन करते. मी इयत्ता 6वी शिकते आणि माझ्या शाळेचे नाव Shrimati Indira Gandhi primary English school, Shrimati Indira Gandhi primary English school. आणि बाबासाहेब कोण होते? बाबासाहेबाच्या नावाचा अर्थ तरी काय? बा बाने जाणे ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साजर ते बौद्ध धर्माचे, हे हेतू सर्व जीवनी आणीला, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद जीवनी आणणारे, बे बेधडक सत्याग्रह केला 14 तऱ्याचा, ड डगमगणार नाही संकट आल्यावर, क कर्ते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे, असे त्यांच्या नावाचा अर्थ होय. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महूगाव इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ व त्यांच्या आईचे नाव भीमाबाई रामजी सपकाळ होय. जेव्हा ते शाळेत जायचे तेव्हा त्यांचा अस्पृश्य म्हणून छळ केला जायचा. आणि 1907 मध्ये जेव्हा ते मॅट्रिकला पास झाले तेव्हा त्यांना सयाजीराव गायकवाड हे दरमहा 25 रुपये शिष्यवृत्ती प्रदान करायचे. आणि 4 एप्रिल 1908 रोजी त्यांचा रमाबाईशी विवाह झाला. रमाबाई ह्या अत्यंत गरीब घराण्यातल्या होत्या. रमाबाईचा स्वभाव खूप साधा भोळा होता. त्यांना वाटायचे की त्यांचे कपाळाचे कुंकू हेच त्यांचा दागिना. त्यांनी कधीही बाबासाहेबांकडे सोन्या चांदीची मागणी केली नाही. त्यांच्या खांद्याला खांदा देऊन कष्ट केले आणि त्यांच्या शिक्षणात मदत केली. जेव्हा अस्पृश्यांना शिकायचा, बोलायचा, चालायचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता तेव्हा 20 मार्च 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 तळ्याचे सत्याग्रह केले. कोणाला जमली नाही अशी क्रांती घडवून दाविली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती घडवून दाविली.
जातीवाद्याला टक्कर देऊन चवदार ओंजळ भरून दाविली, चवदार ओंजळ भरून दाविली. त्यांनी अनेक सत्याग्रह केले. त्याच्यामधला एक सत्याग्रह होता काळाराम मंदिर सत्याग्रह. जेव्हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह करायचा होता तेव्हा काही मनुवादी लोक त्यांना म्हणाले, भीमराव तुम्ही ही परंपरा मोडू नका, आम्हाला काय देवालाही मान्य नाही. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिले, हा सत्याग्रह देवासाठी नसून समानतेसाठी आहे, समानतेसाठी आहे. 20 मार्च 1930 रोजी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. तेव्हा 13 ऑक्टोबर 1935 रोजी त्यांनी येवला येथे ही घोषणा केली, मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, पण आता मी हिंदू म्हणून मरणार नाही, कारण की हे माझ्या हातात आहे. त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी यासारखे अनेक ग्रंथ लिहिले. जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला, तेव्हा आपल्याला संविधानाची गरज होती. तेव्हा संविधान तयार करायचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हाती होते. त्यांनी रात्रंदिवस मेहनत करून आपल्या त्रिबल बुद्धीचा उपयोग केला. 8 भागात 315 पानाची घटना लिहिली, जी स्वतंत्र भारताची पहिली घटना होती, जिच्यावर आज आपला देश चालत आहे. ती घटना तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागला. जाता जाता मी एवढं सांगू इच्छिते की न्याय समता स्वातंत्र्य बंधुता, न्याय समता स्वातंत्र्य बंधुता, मूल्यातून हा देश महान, मूल्यातून हा देश महान. देशाचा आहे धर्मग्रंथ, देशाचा आहे धर्मग्रंथ, धर्मग्रंथ आणि संविधान, धर्मग्रंथ आणि संविधान. जय शिवराय, जय भीम.